हाय फ्रेंड्स, किचन कुक चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे पिठला आणि झुणका. तर हे दोघं पदार्थ मी तुम्हाला बेसन पीठपासून बनवून दाखवणार आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आणि पिठलं तर सगळ्यांनाच आवडतं आणि एकदम कमी टायमामध्ये बनवून रेडी होतं. आता मी इथे मीडियम साईजचा कांदा घेतले, ते आपण कट करून घेणार आहोत. मी आता अगोदर पिठलं बनवणार आहे. आता मी अगोदर पिठलं बनवून घेणार आहे. आता माझा कांदा कट करून झालेला आहे. इथे मी 2 पळी तेल घेतलं होतं, त्याच्यात फोडणीला मोहरी टाकलंय, कढीपत्ता, जिरा आणि कट केलेला कांदा टाकलाय आणि कांद्याला चांगला आपण परतून घेणार आहे मी सोनेरी रंग येऊपर्यंत. मिक्स करून घेतलंय. तर बेसन पीठ घोटून घेणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने बेसन पीठ कमी जास्त करू शकतात. बघा आता रेडी झालंय आपलं. तर कांदा परतून झालेला आहे, चांगलं मिक्स करून घेणार. हळद घातली मी, मिक्स केलं. आणि इथे मी लसूणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या 10 ते 12 आणि हिरवी मिरची घेतलेली 4-5. तुम्ही हिरवी मिरची तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. आणि ठेचा करून घेतलं होतं मी, ठेसानी टेस्ट छान येते, तर तुम्ही खरंच ठेचाच घाला. आणि चवीनुसार मीठ घातलंय, चांगलं मिक्स करून घेतलं. 1 मिनिट परतून घ्यायचं ठेचा वगैरे सगळं घातल्यावर. आता इथे मी बेसन घालणार आहे.
आणि पिठलं म्हटलं तर पाणी जास्त घाला, कारण ते नंतर ना थंड झाल्यावर घट्ट होतं, तर थोडंसं पातळ पाहिजे आपल्याला, तर पाणी जास्त घाला कारण थंड झाल्यावर ते घट्ट होतं. आता इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातले. मी जवळजवळ इथे 1 ग्लास पाणी टाकले. आणि इथे मी 10 मिनिटांसाठी ठेवलंय मीडियम आचेवर, झाकून ठेवायचं. बघा आता आपलं पिठलं रेडी झालंय, चवीला पण छान झालं होतं. आणि आता आपण इथे झुणकाची तयारी करू. इथे मी झुणकाला तेल थोडं जास्त लागतं, 3 पळ्या तेल घातलं होतं मी. फोडणीला मोहरी घातलं, जिरा घातलं आणि लसूण ठेसून घेतलेलं. 8 ते 10 कळी होती लसूणाच्या पाकळ्या होत्या 8 ते 10, ते चांगलं मी ठेसून घेतलं. आणि इथे मी 2 मोठे साईजचे कांदे कट करून घेतले होते, ते घातलं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपलं बघा कांदा परतून झालेला आहे. आता मी इथे हळद टाकलंय, चवीनुसार मीठ टाकलंय, मिक्स करून घेते. आता मिरची पावडर घातले मी 1 चम्मच, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकतात. 1 मिनिटभर परतून घ्यायचं मिरची घातल्यावर, मिरची पावडर घातल्यावर. बघा 1 मिनिट परतून झालेला आहे. आता मी इथे ज्या वाटीने ना पाणी घातलंय ना त्याच वाटीने आपल्याला बेसन घालायचंय. कोथिंबीर घातलंय बारीक चिरलेली. आणि बघा आपल्या पाण्याला असं उकडी आलेली आहे. मग नंतर त्याच वाटीने मी बेसन पीठ घातलंय. जेवढं पाणी तेवढंच बेसन पीठ. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि इथे मी 10 मिनिटं मीडियम आचेवर ठेवलंय. बघा आता आपलं पिठलं आणि झुणकं रेडी झालेलं आहे. चवीला पण छान झालं होतं आणि गरम गरम खाल्ल्यावर तर एकदम छान वाटलं, काहीतरी वेगळं खाल्ल्यासारखं वाटलं. आणि त्याचबरोबर मी ताट तयार केलं चपाती. खरं म्हटलं तर पिठल्यासोबत ना भाकरी छान लागते, पण भाकरीचं पीठ नव्हतं माझ्याकडे म्हणून चपाती केली. आणि जर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.